नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
त्या ठिकाणी त्यांना थोडीशी सीख दिली पाहिजे. अनेक काही लोक आहे असं म्हणतात की 19 प्रकारचे लव जिहाद सांगितले, 19 प्रकारे जिहाद सांगितले, त्यापैकी अनेक जिहाद म्हणजे काही प्रॉपर्टीचे असेल किंवा बिझनेसचे असेल, लव जिहाद असेल, अनेक जिहादामध्ये आपले लोक त्या ठिकाणी त्यांना घाबरून बळी पडताय. पण माझं असं म्हणणं आहे का त्यांना न घाबरता आपण एकत्र येऊन त्यांना त्या ठिकाणी धडा शिकवला पाहिजे. शास्त्राप्रमाणे साम, दाम, दंड, भेद हे चार प्रकारे सांगत असताना की प्रेमाने सांगून बघितलं तर ऐकलं नाही तर त्या ठिकाणी दंड सुद्धा वापरला गेला पाहिजे. म्हणून आपला जो हा भगवा आहे हा नुसता फडकवण्यापुरता नसला पाहिजे किंवा हा नुसता दाखवण्यापुरता नसला पाहिजे, तर त्याचा उलटा करून त्याची दांडे सुद्धा आपल्याला वापरण्यात गेली पाहिजे. म्हणून ते दांडे वापरून ऐका, एक नारी खूप काही करू शकते. मगाशी आमच्या ताई म्हणे मी एकटी झाले म्हणून मी त्या ठिकाणी निघून चालले, पण त्या ठिकाणी एक व्यक्ती त्या ठिकाणी आले आणि ते काकांनी सांगितलं की ताई तुम्ही दोघीच आहात, एक वारकरी संप्रदायाचे आहात आणि एक त्या ठिकाणी राजकारणी आहात, तुम्ही दोघे सगळं काही करू शकता, त्यामुळे काळजी करू नका. म्हणून एक नारी सबसे भारी म्हटलं गेलं आहे. म्हणून काय करत चला. म्हणून महिलांना सुद्धा माझी विनंती आहे की असं काही असताना जे काही आपण सगळेजण एकत्र येऊन जे 10 पुरुष करतात ती एक नारी करू शकते. म्हणून त्या प्रत्येक नारीला माझी विनंती आहे की तुम्ही असं काही धर्माचं जे कार्य आहे, ज्या धर्माच्या कार्यामध्ये कोणीच काही करू शकत नाही. ज्यावेळेस शहा पंचाळाला रामगिरी बाबांचा खूप मोठा सप्ताह चालू होता आणि त्यावेळेस त्या सप्त्यालाही मी तिथंच होती. ज्यावेळेस रामगिरी बाबांवर एवढं काही संकट आलं, एवढं संकट आलं, त्यातले आपण इतके मूर्ख की आपले लोक सुद्धा त्या ठिकाणी काही काही ते पोलीस कंप्लेंट करायला होते, आपले सुद्धा लोक होते. वाटलं पाहिजे काही थोडंसं काहीतरी मनाचे नाही तर जनाची काहीतरी वाटली पाहिजे. कारण आपण ती ज्या भारतात राहतो, ज्या साधू संतांच्या भूमीत राहतो, त्याचे आपण ऋणी असलं पाहिजे की त्यांना साथ दिली पाहिजे, हे आपल्याला कळायला पाहिजे. म्हणून माझी प्रत्येक जणांना विनंती आहे. रामगिरी बाबांना त्या दिवशी शहा पंचायतच्या सप्त्यामध्ये एका जणांनी विचारलं की बाबा तुम्हाला भीती नाही वाटत आहे का, इतके लोक तुमच्यावर संकट, इतके लोक तुमच्यावर टपलेले आहे, काही लोक तुम्हाला त्या ठिकाणी खूप काही काही बोलताय. बाबाने सांगितलं मी घाबरत नाही, कारण मी एका त्या ठिकाणी भगवंताचा लेक आहे, एक त्या ठिकाणी देवाचा मी पुत्र आहे, मला भीती नाही वाटत का तर मी त्या धर्मासाठी जगतोय. आणि मी मेलो तो मेलो किंवा मला जेलमध्ये टाकलं तर टाकलं, पण लोक तर म्हणतील ना मला की मी हा धर्मासाठी जगत होता किंवा हा धर्मासाठी गेला. म्हणून माझी प्रत्येकाला विनंती आहे का तुम्ही धर्मासाठी जगा. आणि मला असं वाटतं हा कोणत्या पक्षाचा काही त्या ठिकाणी कोणत्या याचा कार्यक्रम नाहीये, याच्या दुपटी तिपटीने आपण आज इथं आज जमायला हवं होतं. पण असो, कुणाला माहीत असेल कुणाला माहीत नसेल, पण पुढच्या वेळेस जर कधी त्या ठिकाणी असा मोर्चा निघाला किंवा अशी मोर्चा निघायची वेळ आली तर याच्या दुपटीनं तिपटीनं आपल्याला प्रत्येकाला ज्यालाही सांगता येतं त्याला सांगत चला का आपण धर्माविषयी जागं राहिलं पाहिजे, आपण धर्माविषयी जागं राहिलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी सर्वजण आणि विशेष म्हणजे तरुण मंडळाची अतिशय या ठिकाणी जमा, म्हणून प्रत्येक तरुण मंडळाला खूप खूप धन्यवाद असेल. तुम्ही या, तर मी त्यांना विनंती करेल की असा जर काही कार्यक्रम असेल धर्माविषयी का आम्हाला सांगत चला, आमचा वारकरी संप्रदाय तुमच्यासाठी केव्हा पण हजर असेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. भारत माता की, भारत माता की.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.